तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Indian Farmer King या यूट्यूब चॅनलवर. तर मी अभिमान भोईटे. तर आपण आहोत सध्या आपल्या शेवग्याच्या प्लॉटवर. तर मित्रांनो, आज तुम्हाला आपला प्लॉट दाखवण्याचा प्रयत्न करतो मी, कारण की बऱ्याच व्हिडिओमध्ये प्लॉट व्यवस्थित दाखवण्यात आलेला नाही. तर जनरल माहिती जी की आपला हा जो प्लॉट आहे शेवग्याचा, हा हे Odc three जातीचा प्लॉट आहे मित्रांनो. ही जी लागवड आहे मित्रांनो आपली, या आधी अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेली बऱ्यापैकी माहिती मित्रांनो. तरी पण जे आपले नवीन व्ह्युअर्स आहेत की जे नवीन शेतकरी बंधू आहेत त्यांच्यासाठी रिपीट करतो मित्रांनो. हा जो आपला प्लॉट आहे हा Odc three जातीचा आहे. जी लागवड आपण केलेली आहे तर ही मित्रांनो सोळा बाय आठ म्हणजे दोन बेडमधील अंतर सोळा फूट आहे आणि दोन झाडांमधील जे अंतर आहे मित्रांनो हे आठ फूट आहे आणि आठ फुटावर प्रत्येक एकच झाड लावलेलं आहे मित्रांनो आपण. तर बघू शकता प्लॉटची कंडिशन काय आहे सध्या, सेटिंग वगैरे बघू शकता तुम्ही, एकदम मस्त प्लॉट आलेला आहे. हा जो प्लॉट आहे आपला पूर्ण आता एक मार्च दोन हजार पंचवीसला मागच्या पंधरा दिवसाखाली ह्या प्लॉटला बरोबर एक वर्ष पूर्ण झाले आहे मित्रांनो. तर मित्रांनो नक्कीच तुम्ही या आपल्या प्लॉटला भेट द्या. प्लॉट कसा आहे बघा, पूर्णपणे फांदी मोड कार्यक्रम झाला आहे मित्रांनो, कारण की बऱ्याच झाडांच्या फांद्या मोडलेल्या आहेत लोडमुळं. बघू शकता तुम्ही, सेटिंगच लोडच इतका झाडाला जास्त झालाय की तो नाही तोलवल्यामुळे बऱ्याच फांद्या मोडलेल्या आहेत मित्रांनो. ही जी कंडिशन आहे मित्रांनो, अशी जी सेम कंडिशन पूर्ण प्लॉटमध्ये आहे. काल आपले कर्नाटकहून शेतकरी बंधू आले ते भेटायला आपल्या प्लॉटला, तर त्यांच्या म्हणण्यातून आलं की बाबा प्लॉट खूप सुंदर आहे. तर हा जो आहे आपला चार एकरचा प्लॉट आहे मित्रांनो. अवश्य या भेट द्या आपल्या प्लॉटला. हा जो प्लॉट आहे आपला आपण मे एंड पर्यंत चालवणार आहोत मित्रांनो. आपला पत्ता आहे भोईटे कृषी फार्म, पाटसांगवी, तालुका भूम, जिल्हा धाराशिव. तसेच आपला संपर्क क्रमांक आहे सत्तर अडतीस झिरो बासष्ट चारशे सदुसष्ट हा माझा वैयक्तिक संपर्क आहे. आणि तसेच आमचे बंधुराज सुधीर भोईटे यांचा संपर्क क्रमांक आहे चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर पंचावन्न चौवेचाळीस. या कोणत्याही नंबरवरून संपर्क करून मित्रांनो तुम्ही आपल्या प्लॉटला व्हिजिट द्यायला येऊ शकता.
तर अशा प्रकारे हा आपला प्लॉट आहे मित्रांनो. तर इतकं जास्त अंतर ठेवाय ठेवायचं कारण म्हणजे मित्रांनो की आपण स्प्रेइंग माल जो आपण गोळा करतो प्लॉटमधून तो शंभर टक्के म्हणजे आपण ट्रॅक्टरचा वापर करतो. ट्रॅक्टरचा वापर क जास्त आहे आपल्याकडं, कारण की मॅन्युअली खूप वेळ लागतो माल गोळा करायला स्प्रेइंगसाठी पण. त्याच्यामुळे जे आपण हे अंतर आहे मित्रांनो हे सोळा बाय असं ठे आठ ठेवलेलं आहे. आणि बघा सोळा बाय आठ अंतर असून देखील पूर्ण प्लॉट जाम झालेला आहे, तरी मध्ये चालायपुरती जागा आहे फक्त. तरी पण आपण दोन तीन वेळेस फांद्या बांधलेल्या आहेत, परंतु लोड इतका जास्त आहे मित्रांनो की फांद्या तरी पण मधोमध आलेल्या आहेत. या अशा प्रकारे सेटिंग आहे मित्रांनो, पूर्ण प्लॉटची ही सेमच कंडिशन आहे. तर आता तोडणी चालू आहे आपल्या प्लॉटची. तर मागच्या वेळेस आपला जो माल आहे एक पाच दिवसापूर्वी कटिंग केली होती आपण, तर त्यावेळेस माल एक पाच सहा टन माल निघलेला, साडेपाच सहा टन. तर ह्या वेळेस एक सात टन माल निघेल पूर्ण प्लॉटमधून. बघू शकता सेटिंग, बघू शकता एकदम पॅक झालेला आहे. फांद्या बांधलेल्या होत्या तरी पण लोडमुळं मधोमध आलेले आहेत. सोळा बाय आठ अंतर आहे मित्रांनो हे बघा तुम्ही, तरी पण पॅक झालेलं आहे. तर बरेच शेतकरी मित्र विचारतात की ह्यापेक्षा कमी अंतरावर लागवड केली तर चालेल का? तर चालते, काय हरकत नाही, परंतु फांदी वगैरे फांद्या बांधावंच लागतात मित्रांनो. जास्त कमी अंतर ठेवून देखील <clears throat> उपयोगाचं नाही ते, कारण की झाडे खूप उंच जातात. तर या प्लॉटमधला आपला बघा मित्रांनो एक <clears throat> नव्वद टक्के जो माल आहे तो पूर्णपणे हाताला येतो, त्याला काठीची आवश्यकता नाही मित्रांनो. <clears throat> बघू शकता अशा प्रकारे सेटिंग झालेली आहे. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण इतका असा म्हणजे प्लॉट दाखवलेला नाही, त्याच्यामुळे तुम्हाला आज आपला प्लॉट जितका दाखवणं शक्य होईल तितका दाखवतो मित्रांनो. या प्लॉटमध्ये चार एकरचा जो प्लॉट आहे मित्रांनो यामध्ये आपण दोन सेक्शन केलेले आहेत. अशा प्रकारे दोन दोन एकराचे दोन सेक्शन केलेले आहेत आपण. म्हणून आहे तर बऱ्याच शेतकरी बंधूंचे कमेंट्स आले की आपल्याला बियाणं कधी मिळेल. तर मित्रांनो सध्या आपल्याकडे बियाणं उपलब्ध नाही, <clears throat> तर <clears throat> मे महिन्यात तुम्हाला नक्कीच बियाणं मिळेल. ज्यावेळेस बियाणं उपलब्ध होईल त्यावेळेस तुम्हाला व्हिडिओच्याद्वारे नक्कीच सांगण्याचा प्रयत्न करेल मित्रांनो. बघू शकता माल, मालाची जी लेंथ आहे मित्रांनो ती सरासरी एक दोन सव्वा दोन फूट, काय काय मग तीन फुटापर्यंत देखील शेंगा आहेत. सरासरी दोन अडीच फूट शेंगा आहे. अशा प्रकारे हा आपला प्लॉट आहे. तर मित्रांनो अवश्य भेट द्या. यात काय चुका आमच्या चुका झाल्या असतील त्या दुरुस्त करण्यासाठी जर तुम्ही मार्गदर्शन करा. यात काय कमतरता आहे प्लॉटमध्ये तुम्ही सांगा, आम्ही देखील तुम्हाला मार्गदर्शन करू. कारण की शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांना मदत केलीच पाहिजे मित्रांनो, कारण की फिरल्याशिवाय शेती नाही मित्रांनो सध्याच्या काळामध्ये. आपण या क्षेत्रामध्ये दोन हजार अकरा पासून आहोत शेवग्याच्या क्षेत्रामध्ये मित्रांनो. दोन हजार अकरा पासून आपण शेवग्याची लागवड करत आहोत. बघू शकता सेटिंग कशी आहे. नव्वद टक्के माल मित्रांनो आपण हाताने कट करू शकतो प्लॉटमध्ये. काही चार पाच दहा टक्केपर्यंत समजा पाच दहा टक्के झाडं जे उंच आहेत त्यासाठी आपण कात्रीचा वापर करतो कटिंगसाठी. आतापर्यंत मित्रांनो या प्लॉटमधून एक पंचवीस टनाच्या आसपास माल गेलेला आहे. तर सरासरी रेंज आपल्याला एकशे साठ पासून ते आता आज रेंज कम कमी झाली, रेंज वीस पंचवीस रुपये आहे, पस्तीस रुपयापर्यंत कटिंग झाली लास्टची आपली. तर आपण जागेवरच माल जातो मित्रांनो. अजून प्लॉटवर कमीत कमी एक चाळीस ते पन्नास टन माल निघेल मित्रांनो. जे आपले नवीन शेतकरी बंधू व्हिडिओ पाहत आहेत त्यांनी आपल्या व्हिडिओजला नक्कीच लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ आवडले तर नक्कीच सबस्क्राईब देखील सबस्क्राईब देखील करा आपल्या चॅनलला.
आणि आपल्या शेतकरी बंधूंपर्यंत नक्कीच हा आपला व्हिडिओ पाठवा, जेणेकरून की ज्या शेतकरी मित्रांना नवीन शेवग्याची लागवड करायची आहे किंवा शेवगा शेतीकडे किंवा शेतीकडे वळायचं आहे त्यांच्यासाठी नक्कीच हा व्हिडिओ फायदेशीर राहणार आहे. मित्रांनो तुम्ही या, तुम्हाला आवश्यक असेल तर आपण पूर्णपणे मार्गदर्शन करू मित्रांनो, काहीच अडचण नाही. बघू शकता सेटिंग सुद्धा सुरू आहे मित्रांनो. तुम्ही व्हिडिओ खूप लॉंग झालेला आहे तर आपण थांबू. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला शेती संदर्भात या चॅनलवर भेटत राहतील, Indian Farmer King. तर मित्रांनो नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर धन्यवाद, भेटूयात आपण नवीन व्हिडिओमध्ये.